मराठी गाण्याची ख्याती जगभरात आहे. साऊथ इंडस्ट्रीही त्यात मागे नाही. बॉलिवूडमध्ये अनेक ट्रेंडिंग गाणी असताना प्रसिद्ध साऊथ अभिनेत्री साई पल्लवी हिनं मराठमोळ्या लावणीवर ठेका धरला आहे. अभिनेत्रीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. साऊथची टॉप अभिनेत्री आणि कमालीची डान्सर असलेल्या साई पल्लवीच्या या व्हिडिओला लाखो हिट्स मिळाल्या आहेत. साई पल्लवीच्या व्हायरल व्हिडिओमध्ये ती अप्सरा आली या मराठी लावणीवर डान्स करताना दिसत आहे. साई पल्लवीचा हा व्हिडिओ तिच्या बहिणीच्या लग्नातील आहे. बहिणीच्या संगीत सोहळ्यात साई पल्लवीनं बहिणीबरोबर अप्सरा आली गाण्यावर डान्स केला. दोघी बहिणी अप्रतिम डान्सर असल्याचं या निमित्तानं पाहायला मिळालं. व्हिडिओमध्ये साई पल्लवी अप्सरा आलीची हुक स्टेप करताना दिसते. अस्सल लावणीचा ठेका असलेलं संपूर्ण गाणं साईला पाठ आहे. ती नाचता नाचता गाण्याचं लिपसिंगही करताना दिसते. साई पल्लवी फुलजोशात असताना मध्येच तिचा तोल गेला, पण तिनं स्वतः सावरत पुन्हा एकदा अप्सरा आलीवर ठेका धरला. साई पल्लवीच्या व्हिडिओला चाहत्यांची पसंती मिळाली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून व्हिडिओवर हजारो कमेंट्स आहेत. अप्सरा आली हे गाणं नटरंग या मराठी सिनेमातील आहे. अभिनेत्री सोनाली हिच्यावर हे गाणं चित्रित करण्यात आलं. 2010 साली रिलीज झालेल्या या सिनेमानं प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. अभिनेत्री सोनाली हिला या गाण्यामुळे फेम मिळाली. आजही सोनालीला अप्सरा म्हणून ओळखलं जातंय. अभिनेत्री साई पल्लवीच्या वर्कफ्रंट विषयी सांगायचं झाल्यास साई लवकर नितेश कुमार यांच्या रामायण या सिनेमात सीतेच्या भूमिकेत दिसणार आहे. साई पल्लवीला साऊथमध्ये नॅशनल ब्युटी म्हणून ओळखलं जातं. तिचा नो मेकअप लुक सर्वांच्या मनावर राज्य करतो.